Audio Jungle. Audio Jungle.
मिनारे कोकण, कोकण कोहिनूर म्हणून संबोधले जाणारे प्रसिद्ध उद्योजक, गरिबांचे कैवारी श्री बशीरभाई हजवानी यांनी यावर्षीची दिवाळी समस्त महिला वर्गासाठी यादगार ठरवली. दिवाळी सणाचे औचित्य साधून आपल्या लाडक्या बहिणींना बशीरभाई यांनी भाऊबीज म्हणून साड्यांची भेट दिली. खेड तालुक्यातील अनेक गावातील महिलांना ही प्रेमाची भेट सुपूर्द करण्यासाठी स्वतः बशीरभाई हजवानी यांनी त्यांच्या गावात हजेरी लावली आणि दिवाळी सणाचा आनंद द्विगुणित केला. यावेळी खेड तालुक्यातील सुकिवली करटेल या गावात बशीरभाईंची मोहीम धडकली. बशीरभाईंच्या हस्ते साडी स्वीकारताना सर्व महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि समाधान अधोरेखित करण्यासारखे होते. बशीरभाई हजवानी यांनी आपल्या एकूण जीवन प्रवासात अगणित लोकांच्या जीवनात प्रकाश पेरण्याचे कार्य केले. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक कोणतीही समस्या सोडवण्यासाठी बशीरभाईंचे हात नेहमीच पुढे सरसावले आहेत. बशीरभाईंचे मदतकार्य कोणत्याही जाती धर्माच्या भिंतीमध्ये बंदिस्त नाही. मानवतेचा हा सागर नेहमीच उदारमनाने समाजाला समृद्ध करत राहिला. अशा देवदूताचे समाजात असणे म्हणजे ईश्वरी वरदानच आहे. सर्व महिलांनी बशीरभाईंच्या या भाऊबीज उपक्रमाचे कौतुक केले व मनस्वी आभार मानले. बशीरभाईंचं मदत कार्य म्हणजे निस्वार्थ वृत्तीने केलेले मदत कार्य. त्यांना कोणत्याही लोभाची अपेक्षा नाही, कोणताही स्वार्थ नाही. मात्र समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. आपल्या पदरात पडलेली श्रीमंती ही समाजासाठी फायदेशीर ठरावी या उदात्त हेतूने बशीरभाई नेहमीच अशा पद्धतीचं सामाजिक कार्य करत राहतात. आणि म्हणून प्रत्येकाशी संवाद साधताना त्यांच्यातील नम्रता, त्यांच्यातला प्रेमभाव हा पाहण्यासारखा असतो आणि इतरांना आदर्शवत देखील. बशीरभाई नेहमीच बोलतात की मला जरी कितीही यश प्राप्त झाले, मला ईश्वरानं भरभरून दिलं, तरीसुद्धा माझे पाय जमिनीवरतीच राहतील आणि मी ईश्वराशी प्रार्थना करतो की सदैव मला ईश्वरानं जमिनीवरतीच ठेवावं.
आणि आणि पुन्हा कर्टेलला या प्रत्येक गावामध्ये जाऊन बशीरभाईंनी दिवाळी निमित्त प्रत्येक महिलेला भाऊबीजेची भेट म्हणून त्यांच्या वतीने साडी दिलेली आहे. असं व्यक्तिमत्व लाभणं म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचं भाग्य आहे. शिवसेनेतील रामदासभाई कदम, योगेशदादा कदम, यांच्या वतीने सुद्धा या प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बशीरभाईंनी आज अतिशय चांगला निर्णय तुम्हा आम्हा सर्वांसाठी घेतलाय. आज खरोखरच मनाला खूप आनंद वाटतो की आज या सगळ्या गोष्टी करत असतेवेळी बशीरभाईंनी कधी जात धर्म पाहिला नाही. तर आज त्यांनी त्यांच्या मनामध्ये आणलं असतं तर आपल्या खेडमध्ये अनेक मोहल्ले आहेत, त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्यांनी वाटप केलं असतं. परंतु जात पात धर्म न बघणारा माणूस म्हणजे बशीरभाई असा देव माणूस तुम्हाला आम्हा सर्वांना लाभलाय. आज खरोखरच अडल्या गरजेला जर आपण त्यांच्या उदले गावी गेलो आणि भाई आल्यानंतर तालुक्यातील व जिल्ह्यातील असे अनेक लोक असतात, ती लोक त्या घरी येऊन भाईंना भाईंच्या भेटीसाठी थांबलेले असतात. आज आम्ही त्यांचं काम जवळून पाहतोय. आपल्या तालुक्यामध्ये म्हणा, कधी कोणाचा कोण आजारी असला, कोणाचं शिक्षणापासून वंचित असला, प्रत्येकाला त्यांनी भाईंनी मदत केलेली आहे आणि अजून पुढे पुढे मदत करतायत. आज उदले गावाचा विचार केला तर उदले गावातील प्रत्येक दिवाळीला प्रत्येक घरातील दिवाळी सण असू द्या, गणपती सण असू द्या, प्रत्येकाचा सण आनंद कसा जाईल म्हणून गावातील प्रत्येक व्यक्ती आनंदी कशी राहील यासाठी भाईंचा प्रयत्न असतो. असे अनेक कुटुंब उदले गावातली भाईंनी दत्तक घेतलेले आहेत. घरकुल योजनेची घरं असतील, एक लाख वीस हजारामध्ये घर पूर्ण होत नाही, परंतु माझ्या घरी घर पूर्ण व्हावं म्हणून अनेकांची घरं त्यांनी बांधून दिलेली आहेत. अशी अनेक कामं बशीरभाईंच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये होत आहेत. एक सामाजिक वारसा जपण्याचं काम आज बशीरभाई या ठिकाणी करतायत. त्यांचा असा कुठलाही हेतू नाही की मला पुढे राजकारण करायचं, मला पुढे आमदारकीला उभं राहायचं आहे, असा कुठलाही हेतू नाही. फक्त माझ्या हातून समाजाची सेवा घडावी आणि माझ्या समाजातील जे काही घटक असतील ते आनंदी राहावे म्हणून भाईंचा प्रयत्न आहे आणि ह्या प्रयत्नांना भाईंना नक्कीच यश येईल. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन की भाईंच्या माध्यमातून जी जी काही समाजोपयोगी कामं होत आहेत अशीच कामं घडत राहो आणि भाईने भाईंना ईश्वरानं उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुढे जायला खूप वेळ झाला, भाईंना पुन्हा एकदा मी शिवसेना खेड तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथील लाडक्या बहिणींना त्यांचे दुबईस्थित भाऊ बशीरभाई हजवानी यांच्या वतीने जी दिवाळी भेटचे वाटप होते त्या वाटपाला उपस्थित सन्माननीय स्वतः बशीरभाई हजवानी साहेब, जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, त्याबरोबर आमचे दाऊदभाई हमदुले, खलीलभाई सुर्वे, तसेच आमच्या त्या गावाच्या सरपंच चाळके बहिणी, उपस्थित आमचे राजू शेलार, राजेंद्र चाळके, आमचे निकम, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर सगळे बसल्या महिला भगिनी.
बशीरभाई हजवानी हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी कधीही जातपात पाहिला नाही. सर्व धर्म समभाव हे भाई नेहमी सांगत असतात. ते कशा प्रकारे बशीरभाईंनी तुम्हाला दाखवून दिलं ते आज आपलं हे जिवंत उदाहरण आहे. आमच्या धाडवे साहेबांनी सांगितलं की बशीरभाई तसंच जर जातपात करायचं तर त्यांनी कुठे त्यांच्या मोहल्ल्यामध्ये जाऊन हे वाटप केलं असतं आणि ते कार्यक्रम त्यांनी केला असतं, पण ते तसं नाही करत. बशीरभाईचं नुसतंही साडी वाटप करून काही थांबलेलं नाही, त्यांनी बराच उल्लेख केला आहे. पण बशीरभाई सर्व धर्म समभाव जपतात. त्याचं तुम्हाला उदाहरण सांगतो की त्यांच्या गावातील त्यांनी ते शिकले, त्यांचं शिक्षण पण इकडे झालेलं आहे. त्यांचं दहावीपर्यंत शिक्षण त्यांचं उदयामध्ये झालेलं आहे, बोरगड शाळेत दहावीपर्यंत झालेलं आहे. पहि-, पहिली ते सातवीपर्यंत ते त्यांच्या उदय गावात शिकले आहेत आणि पाच सातवी ते दहावी अकरावीपर्यंत भाई आहे ना ते बोरगड शाळेत शिकले आहेत. म्हणजे त्यांचं ते या त्या गावाची त्यांचे काहीतरी देणं आहे. आणि म्हणून बशीरभाई त्यांच्या गावातील शा-, जिल्हा परिषद शाळा बांधून दिले, त्यांच्या गावातलं मंदिर बांधून दिलंय, बौद्ध समाजाचं समाज मंदिर बांधून दिलंय आणि मस्जिद पण बांधून दिले. आजही तालुक्यातून जिल्ह्यातून कोणी लोक आले की भाई आम्हाला एखादं मंदिर बांधायचं, आम्हाला मदत पाहिजे, कधीही ते मागे पुढे बघत नाही किती पैसे लागणार आहेत, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्या त्यांना पैसे देतात. म्हणजे कधीही कोणाला नाराज करून पाठवत नाही. कोणी त्यांना मदत गरीब एखादा मागायला आला, आता आठ वर्षांनी त्यांनी त्या आजीची आठवण, आठ वर्षापूर्वी ही आजी इथे नाचली होती, स्वतःहून विचारलं जाऊन त्या आजीला भेटलं, म्हणजे ही माणुसकी असते. आणि अशा प्रकारे बशीरभाई आपण माणुसकी जपलेली आहे. भविष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही, याहीपेक्षा ईश्वर तुम्हाला अल्लाह भरपूर काही देवो अशी आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमच्या पूर्ण कुटुंबाला उदंड आयुष्य लाभून तुम्ही दुबईमध्ये परदेशामध्ये चांगल्या प्रकारे राहाल अशी आम्ही सगळ्या अपेक्षा व्यक्त करून तुम्हाला सगळ्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊबीजेची भेट घेऊन या ठिकाणी आलेले आमचे बशीरभाई हजवानी साहेब, अण्णा कदम, सचिन भाऊ, आमचे दाऊदभाई, खलीलभाई, राजू शेलार, आमचे यादवजी, सरपंच मॅडम, राजेंद्र, आमचे बुवा, उपस्थित गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. पण एवढंच सांगेल की मी परदेश दौरा जो पहिला केलाय तो फक्त बशीरभाईंमुळे केलाय, हे मी आवर्जून सांगतो. तसा योग कधी आला नाही. आणि त्या पहिल्या दौऱ्यामध्ये बाकी सगळे आणि बशीरभाई हे दोघे भावाप्रमाणे वागतात, एकामेकावरती जीवापाड प्रेम करतात आणि रामदासभाई जे जे करतील, जे जे सांगतील ते माझी करायची तयारी आहे. जसं रामदासभाईंनी समाजसेवेला वाहून घेतलंय तसं आमच्या बशीरभाईंनी समाजसेवेला वाहून घेतलंय. आपल्या मराठीमध्ये एक कविता होती, तुम्हाला सगळ्यांना आठवते मला माहिती नाही, आता आहे की नाही मला माहिती नाही. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. त्यावेळेला त्या कवितेचा मला अर्थ कळत नव्हता की जो देतोय त्या बिचाऱ्याचे हात का घ्यायचे.
हात घ्यावेचा अर्थ एवढाच होतो, नंतर कळला की त्यांचा जो दानशूरपणा आहे तो दानशूरपणा तुमच्या माझ्यामध्ये आला पाहिजे. जेव्हा आपण शाळेमध्ये शिकतो, कोणीतरी वह्या देतो, पेन्सिल देतो, पाटी देतो, दप्तर देतो आणि आपण शिकून जेव्हा मोठं झालो तेव्हा आपल्याकडे देखील तो दानशूरपणा आला पाहिजे. आणि आपणही नंतर मोठे झालो, नोकरीला लागलो, उद्योग व्यवसाय केला की आपण देखील आपल्या शाळेमध्ये किंवा गरजवंतांना मदत केली पाहिजे. मी फक्त बशीरभाईंना एवढीच आठवण करून देईन की याच्या पुढे जर मदत कराल ना तर ती शिक्षणासाठी मला मुद्दा मदत करा. आणि ज्याला ज्याला कुठं शिक्षणासाठी अडचण येईल बशीरभाई सगळी मदत त्याच्यामध्ये टाका. कारण शासन काय करतंय, शासनाने आता आरोग्य सेवा असू दे, बाकी सगळी सेवा असू दे, त्या सगळ्या सेवेसाठी शासन पुढाकार घेतलेले आणि शासन मदत करतोय. पण काही काही लोकांना फीची अडचण असते, एखाद्याला इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं असतं, एखाद्याला मेडिकलला जायचं असतं, आणखी कुठं जायचं असतं, I S व्हायचं असतं. अशा लोकांना कधी कधी म्हणजे जे सर्वसामान्य कुटुंबातले लोक असतील त्यांना अडचण येतात. या ठिकाणी आमचे राजा राजेंद्र शेलार आहेत साहेब, त्यांचा मुलगा म्हणजे अत्यंत गरिबीतनं शिक्षण घेतला, I I T मध्ये म्हणजे या ठिकाणी I I T मध्ये मुंबईला पवईला तो सिलेक्ट झाला. अगदी म्हणजे त्या स्वतःच्या मेरिटवरती एवढा एवढा अभ्यास होतो. अशी मुलं पुढे गेली पाहिजेत. कोणतरी I S म्हणजे बशीरभाईंनी मदत केलेला एखादा हुशार मुलगा म्हणजे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी ही ह्या तालुक्यातली I S officer व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं उद्दिष्ट आणि स्वप्न आपण ठेवूया. पुन्हा एकदा आपल्याला उदंड आयुष्य लाभो. आणि आज मी आत्ताच रत्नागिरीचा टाइम्स वाचलाय, त्याच्यामध्ये बातमी वाचता वाचता म्हटलं माझ्या बशीरभाईचा फोटो का नाही, पण पुढे मागे माझ्या बशीरभाईचा देखील फोटो या ठिकाणी आला पाहिजे. आणि you UAE मध्ये सर्वात श्रीमंत भारतीय हा माझा बशीरभाई हजवानी असला पाहिजे. आज जे तरी नसले तरी मनाने सर्वात श्रीमंत माणूस हा माझा बशीरभाई आहे, असं या ठिकाणी मी सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नया दस्तूर कहते हैं, जिसे इल्म अदब के हुस्न से भरपूर कहते हैं, जिसे सब जौहरी पूरब का कोहिनूर कहते हैं, सुना है इस गांव को हम सब लोग सुकिवली कहते हैं. आदरणीय व्यासपीठ, आता सर्वांची नावं घेत बसत नाही, वेळ पुष्कळ झालेला आहे. अं, माझ्या बंधू और भगिनींनो, थोडासा वेळ झाला यायला. जसे शशी चव्हाण साहेबांनी सांगितलं ना, तर आपलं एक हॉस्पिटल येत आहे रायगड डिस्ट्रिक्टला मोरब्यामध्ये, त्याची काही अरेंजमेंट करायची होती, त्यासाठी मी तिथे गेलो होतो. थोडा वेळ झाला, माफी चाहतो. आजी तुमची पुष्कळ मी आठवण केली. सचिनला पण परवा दिवशी विचारलं आमची आजी कशी आहे, ते बोलले छान आहे, ते थोडी बरं वाटलं. तुम्ही अशा अशाच चांगले राहा आणि असे डान्स करत राहा अशीच अपेक्षा मला.
बघा, लाईफमध्ये या माणुसकी ही सर्वात इम्पॉर्टंट असते. आई वडिलांनी मला हेच शिकवलं आहे की तुमची ओळख पैशाने नाही झाली पाहिजे, तुमची ओळख तुमच्या खुर्चीने नाही झाली पाहिजे, तुमची ओळख तुमच्या ओहद्याने नाही झाली पाहिजे, या तुमच्या मालाने नाही झाली पाहिजे, तर तुमची ओळख तुम्ही माणुसकी किती बाळगता, तुम्ही किती लोकां लोकांसोबत चांगले वागता, ह्यापासून ओळख जर झाली ती मला वाटतं सर्वात चांगली गोष्ट आहे. पैशावाले पुष्कळ असतात, पण ईश्वर सर्वांना ते हिदायत देत नाही की कुणाला काय द्यायचं आहे नाही द्यायचं आहे. चव्हाण साहेबाला माहिती आहे, आपले अण्णासाहेब अण्णा अण्णांना पण माहिती आहे की माझ्या दारी कोणी जरी आलं तर मी तिथे जात पात धर्म वगैरे केव्हाच बघितला नाही आणि तो बघणार नाही. जो पण निडी लोक आहेत त्यांना मी हमेशा मदत करत आलो आहे आणि करत राहणार. जसे जसे चव्हाण साहेब बोलले ना, चव्हाण साहेब माझी प्रायोरिटीज हीच असते की शिक्षणाला फर्स्ट प्रायोरिटी. आपली उन्नती तोपर्यंत होऊ शकत नाही जोपर्यंत आपण आपल्या मुलाला चांगले शिक्षण देत नाही. तर आजकालच्या शिक्षणाची गरज आहे. तो आई वडिलांनी हेच समजलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलाला चांगलं चांगलं शिक्षण देणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात ना ह्या जनरेशनला आपल्याला शिक्षण देणं गरजेचं आहे. ती आपली रिस्पॉन्सिबिलिटी, जिम्मेदारी आहे. जोपर्यंत पोरांना शिक्षण देत नाही तो तोपर्यंत पोरांची उन्नती होत नाही, पोरांची उन्नती होत नाही तोपर्यंत आपली उन्नती होत नाही, आपली उन्नती होत नाही तर आपल्या तालुक्याची उन्नती होत नाही, आपल्या देशाची उन्नती होत नाही. तर हे करणं गरजेचं आहे. मी आशा बाळगतो येणाऱ्या काळामध्ये आपल्या इकडचे जास्त I S, I P S, U P S अधिकारी बनतील आणि ह्यासाठी जास्तीत जास्त आपण लोकांनी सर्वांनी काही ते प्रयत्न केले पाहिजे. माझ्यासाठी अगर अशी काही मदतची गरज असली आणि सुकवली गावासाठी, मला तर माहिती नाही सुकवली गावामध्ये पहिले एक महिला मंडळ कार्यरत होतं, ते आहे की नाही अजून? ते महिला मंडळ काहीतरी कार्यरत होतं ना, बचत गट, हा ओके.
हो आहे.
काही महिलांचं ते कार्यरत होतं ना, अजून आहे?
हो आहे.
किती महिला काम करतात तिथे?
आता आपले बचत गट आले ते अध्यक्ष, बचत गट आहे, बचत गट
अच्छा, तुम्हाला केव्हा जर बचत गट महिलांना काही
किती गट आहे? अकरा गट आहे आपला.
अठरा गट आहे, आणि काय करतात ते एक्झॅक्टली?
जरा सांगा माहिती जरा. काय काय होतं?
या व्यवसाय करतात? अच्छा, बघा, तुम्हाला काय गरज असली माझ्या माझ्याकडून तुमची काय म्हणजे पुढे प्रोग्रेस करायची तर माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता, केव्हाही येऊ शकता. माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की माझ्या गावाबरोबर माझ्या शेजारच्या गावांची पण मी खबरदारी घेऊ, ही माझी जिम्मेदारी आहे आणि रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ती मी करत राहणार. मी.
पुन्हा एकदा सुकवली गावाच्या गावाला आणि माझ्या बहिणींना या भाऊ बीजा निमित्त जी काय भेट देत आहे ती कबूल करावी आणि सर्वांनी मी ईश्वराचरणी हीच प्रार्थना करतो, जे पण मी कार्य करत आहे ते ईश्वराच्या चरणी त्याला कबूलियत भेटावी हीच आशा बाळगतो. जास्त वेळ घेत नाही कारण आम्हाला सुख ते जायचं ना, कर्टेलला पण जायचं आहे, तिथे माणसं पण लेट झालेली आहे आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.